Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईचा शहरात रंगला होम मिनिस्टरचा कार्यक्रम. पांडुरंग बहुउद्देशीय संस्थेच्या पूजा खडसे यांनी केले आयोजन. आजीबाईंच्या फॅशन शोसह पैठणीच्या खेळाची धमाल. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने पहिल्यांदाच होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा पूजा खडसे यांनी महिला दिनाचे औचित्य साधून हा अनोखा कार्यक्रम घेतला. शहरातील दादासाहेब रावल स्टेडियममध्ये झालेल्या या कार्यक्रमात लेखक दिग्दर्शक पंकज यादव भाऊजींनी चांगलीच धमाल केली. महिलांना बोलते करत त्यांच्यासाठी वेगवेगळे खेळ घेण्यात आलेत. यात आकर्षण ठरले ते आजीबाईंच्या फॅशन शोचे. 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या 15 ते 20 आजीबाईंनी यात सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला निमिष खडसे, पृथा चव्हाण, मधुली चित्ते, पूर्वी चव्हाण, अनुश्री चित्ते यांनी आकर्षक आणि सुरेख स्वागत नृत्य सादर केले. तर प्रज्ञेश सदाराव याच्या भाषणाने उपस्थितांची मने जिंकलीत. भाऊजी पंकज यादव यांनी उपस्थित महिलांसाठी पैठणीचा खेळ घेतला. यात संगीत उबाळे यांनी प्रथम क्रमांक, वंशिका सोनार यांनी द्वितीय, ममता गिरासे तृतीय तर प्रियंका ठाकूर व पल्लवी निकम यांनी चौथा व पाचवा क्रमांक पटकावून पैठणी जिंकली. संस्थेच्या अध्यक्षा पूजा खडसे यांच्यासह मिसेस ग्लोबल दुबई व Mrs India International Malaysia winner Sangeeta Khairnar, मुंबईच्या किरण बढे, उद्योजिका रोहिणी पाटील यांच्या उपस्थितीत विजेत्या महिलांना बक्षिसाचे वाटप करण्यात आले. या अनोख्या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत अध्यक्षा पूजा खडसे म्हणाल्या,
काल दिनांक 17 मार्च 2024 रोजी पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे दोंडाईच्या इथे जागतिक महिला दिनानिमित्त होम मिनिस्टर ह्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, त्याच्यासाठी खास करून पंकज यादव भाऊजी जे होम मिनिस्टरचे जवळजवळ 350पेक्षा जास्त ज्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत ते दोंडाईच्यामध्ये उपस्थित झालेले होते त्या कार्यक्रमाकरता. आणि त्यांनी खूप छान महिलांच्या स्पर्धा वगैरे घेतल्या. महिलांनी खूप म्हणजे आम्हाला चांगल्या प्रतिक्रिया मिळाल्या महिलांकडनं की असे कार्यक्रम दोंडाईच्यात वारंवार व्हायला पाहिजे. आपल्या माहितीप्रमाणे शहरामध्ये महिलांना अशा बऱ्याच गोष्टींचा आनंद घेता येतो, पण ग्रामीण भागामध्ये हे प्रकार कमी प्रमाणात घेतले जातात. एक रोजच्या दैनंदिन जीवनामधनं काहीतरी एक वेगळेपणा आणि स्वतःसाठी वेळ काढून एन्जॉय महिलांनी थोडासा आनंद लुटावा ह्या हेतूने आम्ही तो कार्यक्रम ठेवलेला होता.
दोंडाईचा शहरात पहिल्यांदाच होम मिनिस्टरचा हा आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आल्याने महिलांनी यास प्रचंड प्रतिसाद दिला. रोजच्या कामातून आणि जबाबदारीतून महिलांनाही स्वतःसाठी जगता यावे, आनंद घेता यावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी माधवी चव्हाण, जयश्री चित्ते, मंजुषा सदाराव, आशा पाटील, लक्ष्मी ठाकूर, सरिता महाजन, सीमा रामोळे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.